अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. Swami tu maza Aadhar या आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला tripurari purnima या दिवशी त्रिपुरवात कोठे आणि कशी लावावी याचविषयी माहिती सांगणार आहे. तर बघा, कार्तिक महिन्यातील पौर्णिमेला tripurari purnima असे देखील म्हटले जाते. आपल्या हिंदू धर्मामध्ये tripurari purnima याला अत्यंत महत्त्व आहे. बघा, या दिवशी भगवान शंकर यांनी त्रिपुरासुराचा वध केला होता. त्यामुळे या दिवशी त्रिपुरा राक्षसाचे प्रतीक म्हणून 750 त्रिपुर वातीचे हवन केले जाते. या दिवशी भगवान शंकराची पूजा केल्याने आपल्या जीवनातील अंधकार दूर होऊन आपल्या जीवनातील सर्व समस्यांचे निवारण होते. तर त्रिपुरवात कोठे आणि कशी लावावी याच्याविषयी माहिती जाणून घेऊयात. या दिवशी भगवान शंकराने त्रिपुरा राक्षसाला ठार केले होते. या दिवशी वाईटाचा नाश झाला होता. म्हणून आपल्या जीवनातील अंधकार दूर व्हावा, आपल्या जीवनातील सर्व संकटाचा नाश व्हावा, आपल्या घरात सुखशांती राहावी, आपल्या घरातील नकारात्मकता दूर व्हावी आणि आपल्या घरातील दारिद्र्य दूर व्हावे आणि आपल्या घरातील लोकांचे कल्याण व्हावे, यासाठी tripurari purnima या दिवशी 750 वाती जाळण्याची प्रथा आहे. तर या दिवशी शंकराच्या मंदिरात जाऊन ही त्रिपुरवात लावली जाते. तर या वाती तुम्ही म्हणजे 750 वाती तुम्ही घरी तयार करू शकता किंवा पूजेचे साहित्य ज्या दुकानात मिळते त्या दुकानातून तुम्ही ही वात आणू शकता. तर बघा, संध्याकाळी प्रदोष काळामध्ये ही त्रिपुरवात जाळायची आहे. संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळी प्रदोष काळामध्ये शंकराच्या मंदिरात जाऊन भगवान शंकराचा अभिषेक करून बेलपत्र, अक्षता, फूल अर्पण करून भगवान शंकराची पूजा करून तुम्हाला ही त्रिपुरवात जाळायची आहे. बघा, एक पंती घ्या, त्यामध्ये ती वात ठेवा आणि तुपात ही वात तुम्हाला प्रज्वलित करायची आहे. आणि घराच्या जवळपास शिवमंदिर नसेल आणि मंदिरात जाऊन त्रिपुरवात जाळणे शक्य नसेल तर तुम्ही आपल्या घरीच त्रिपुरवात जाळू शकता. सर्वप्रथम भगवान शंकर आणि भगवान विष्णू यांची पूजा करून घरीच त्रिपुरवात जाळायची आहे आणि त्यानंतर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. या मंत्राचा जप तुम्हाला 108 वेळा करायचा आहे आणि त्यानंतर विष्णू सहस्त्रनाम एक वेळा तुम्हाला पठण करायचं आहे आणि सोबतच ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप तुम्हाला 108 वेळा करायचा आहे. तर अशा प्रकारे त्रिपुरवात जाळल्याने भगवान शंकर आणि भगवान विष्णू यांचा कृपा आशीर्वाद आपल्यावर राहतो.
आणि तसेच या दिवशी दीपदान करण्यालाही अत्यंत महत्त्व आहे. तर या दिवशी भगवान शंकराच्या मंदिरात जाऊन दीपदान केल्याने पुण्याची प्राप्ती होते. म्हणून या दिवशी दीपदान करण्याला अत्यंत महत्त्व आहे. म्हणून या दिवशी भगवान शंकराच्या मंदिरात जाऊन त्रिपुरवात तर जाळायचीच आहे, सोबतच आपल्याला एक दिवा दान करायचा आहे. तो दिवा लावून आपल्याला दीपदान करायचे आहे. यामुळे आपल्या जीवनातील अंधकार दूर होतो आणि आपल्या जीवनात सुख शांती राहते. आपल्या जीवनातील अडचणी समस्या दूर होऊन आपली प्रगती होते. तर tripurari purnima या दिवशी त्रिपुरवात आणि दीपदान नक्की करा. तर तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट करून सांगा. आणि Swami tu maza Aadhar या आपल्या चॅनलमध्ये जर तुम्ही नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी Swami tu maza Aadhar या आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया अशाच एका नवीन विषयावर पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.